नमस्कार शेतकरी भावांनो, Yogesh Koli या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर चला तर भावांनो, मी शेतकऱ्याचा खर्च कसा वाचवायचा तर मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगतो. तर विहीर बांधकामामध्ये आपला खर्च कसा वाचवायचा शेतकऱ्यांनी, तर मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये माहिती सांगतो. तर बघा भावांनो, आपल्याला जर कधी विहीर बांधायची असली तर मी आता एक स्क्रीनवरती तुम्हाला विहीर कशा पद्धतीने बांधलेली आहे मी तुम्हाला स्क्रीनवरती एक व्हिडिओ दाखवतो. तर चला तर दाखवूया. बघा भावांनो, आपण खाली एक बीम टाकलेला आहे आणि चार इंचीमध्ये काम करत आलेलो आहे आणि शेवटची जे कंगणी आपली ते बारा इंच बांधकाम केलेलं आहे आपण. तर बारा इंच म्हणजे आपण एक फूट बांधकाम केलेलं आहे. तर आपण कशा पद्धतीनं बांधकाम केलेलं आहे तर मी तुम्हाला सांगतो भावांनो. काय करायचं शेतकऱ्याने, आपण जेव्हा खाली सहा इंच माल टाकून घ्यायचा आणि तिच्यामध्ये सेंटरला कंगणीच्या मध्ये सेंटरला काय करायचं, दगड गोटे गोटे टाकायचे कंगणीमध्ये आणि त्याच्यावरती डबल माल टाकायचा. म्हणजे तो आपला दगड असतो तो पत्र्याच्या पुढच्या फेसला पण चिटकू शकत नाही आणि बॅक साईडला पण चिटकू शकत नाही. म्हणजे आपल्याला जेव्हा आपण कंगणी खोलू त्या टायमाला आपल्याला पत्र दिस दिसणार नाही. अशा पद्धतीनं आपण काम करायचं, म्हणजे सेंटरलाच गोटा ठेवायचा. तर भावांनो, असे सहा इंच माल टाकून घ्यायचा, लगे गोटे ठेवायचे, सहा इंच माल टाकायचा आणि गोटे ठेवायचे. तर असं तीन टप्प्यामध्ये गोटे ठेवायचे आणि तीन टप्प्यामध्ये माल टाकायचा. तर भावांनो, याच्यामध्ये आपल्याला पंधरा बॅग ते सतरा बॅग सिमेंटच्या लागायच्या असल्या तर आपल्याला दहा बॅग सिमेंटच्या लागू शकता. आणि हिच्यामध्ये आप तर भावांनो आपल्या सात बॅगचे साडे चोवीसशे रुपये होतात, साडेतीनशे रुपये बॅगने पकडले तर. तर शेतकऱ्याचा खूप खर्च वाचतो भावांनो आणि त्याच्यामध्ये आपली रेती पण वाचते आणि खडी पण वाचते. तर शेतकऱ्याला काम करायचं असलं तर अशा प्रकारे करू शकतो शेतकरी, तर शेतकऱ्याचा खूप खर्च वाचू शकतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करा भावांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी.